जंबू असं नाव पडलं. जांबू नदी म्हणजे जांभळाची झाडं, जांभळाची झाडं असणारी नदी म्हणून हिचं नाव पडलं जंबू नदी. नदीमध्ये पाण्याचा प्रवाह असलेली झाडं, त्यांना पाणी भरपूर मिळायचं. नदीचं वैशिष्ट्य हेच आहे. फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जायाप गंगेचे जैसे. गंगेचं वर्णन करताना ज्ञानराज माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये असं वर्णन केलंय. फेडीत पाप ताप, जी माणसं स्नान करायला येतात त्यांना पापमुक्त करून ही नदी स्वच्छ करत असते. त्यांच्या पापात पाप फेडते, पाप नाही करत. पोखीत तिरीचे पादप, नदीच्या काठावरती अजूनही आपल्याकडे बहुतेक भाजीपाला येतोय आता वैनगंगेच्या तीरावरती असणाऱ्या लोकांच्याकडून जास्त प्रमाणात येतोय. पोखीत तिरीचे पादप, या नदीच्या काठावरती असणारी जांभळाची झाडं पाणी वगैरे व्यवस्थित मिळाल्यामुळे फळं भरपूर यायची, रसाळ फळं यायची आणि ती फळं पडायची, त्या फळांमधून रस गळायचा आणि त्यावरती ज्या वेळेला सूर्याची किरण पडायची त्यावेळेला सूर्याची किरण आणि या जांभळाचा रस याच्यामुळे त्या रसापासून सुवर्णाची निर्मिती व्हायची.
हालते खूप हे.
हे वर्णन देवी भागवत मधलं आहे. पहा, जांभळाच्या रसापासून जर सोनं बनवता येण्याची प्रक्रिया जर आपल्याला माहिती असती, पण असं म्हणतात आमचे जुने महा जे ज्ञानी लोक आहेत,
चालू आहे का? हालते ना, हालते जरा. हा, हात हालते माझा. मांडू का?
ज्ञानेश्वरीमध्ये अशा काही ओव्या होत्या की ज्याच्यामुळे सोनं तयार करता येत होतं.
ओके.
म्हणून ज्ञानेश्वर माऊलींचं चरित्र वर्णन करत असताना भजनं गायलेली आहे. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. तर सोनं, आता हे सोनं जे एकदम प्युअर सोनं सूर्याच्या किरणापासून, सूर्यांच्या सूर्याच्या किरणामध्ये हे सामर्थ्य आहे, गुणधर्म आहे. आणि ही जांभळं, या जांभळांचा रस आणि यातून जे सोनं निर्माण व्हायचं, या स्वर्गामधल्या देवता आपल्या अलंकाराकरता हे सोनं वापरत असत.
या अप्सरांच्या गळ्यामध्ये जे दागिने होते, अंगावरती दागिने, ते याच जंबू नदीच्या तीरावरती जे सुवर्ण निर्माण व्हायचं
इथं फाय जी पकडत नाही. फाय जी चालू इथे एक पण बंद झालं ते. तिथे चालत होतं फाय जी.
त्या सुवर्णाचे बनत असत आणि ते दागिने ते वापरत असत.
त्याच्यामुळे आमचं लाईव्ह स्ट्रीमच बंद पडलं.
अशी समृद्धी
आता फोर जीवर केलाय.
सुवर्ण निर्मितीची या भारत देशाची वर्णन केलेली आहे. म्हणून एक देशभक्ती गीत आहे पहा, तुमचे प्रवीण भाऊ म्हणतीलच आता, वो भारत देश है मेरा. का म्हणून यह डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जय भारत जय भारत जय भारत जय भारत. यह धरती है जहाँ ऋषि मुनि जप जपे हरि नाम की माला.
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम.
जहाँ हर बालक एक मोहन है और रोज एक एक बाला,
और राधा एक एक बाला।
जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा,
वो भारत देश है मेरा,
वो भारत देश है मेरा।
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
जहाँ गंगा यमुना कृष्णा और कावेरी बहती जाए, जहाँ उत्तर दक्षिण पूरब पश्चिम को अमृत पिलवाए,
को अमृत पिलवाए।
कहीं कली और फूल केसर कहीं बिखेरा, वो भारत देश मेरा,
वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
अलबेले की इस धरती के त्योहार भी है अलबेले,
त्योहार भी है अलबेले।
वो कहीं दिवाली की जगमग है, होली के कहीं मेले,
होली के कहीं मेले।
जहाँ राग रंग और हंसी खुशी का चारों ओर है घेरा,
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
जय भारती जय भारती जय
बोलिये भारत माता की.
भारत माता की जय। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा।
कारण बावीस तारखेपर्यंत आपण इथे भजन करणार नाहीये. बावीस तारखेचं भजन इथंच. भारत देश है मेरा. भारताची संकल्पना इतकी चांगली आहे. यहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा. देवाचे अवतार इथे आहेत, संत महात्म्यांचे अवतार इथे आहेत. भारत भूमी ही भगवंताच्या अवताराची जशी भूमी आहे तशीच देवाची जीवाची कर्मभूमी ही आहे. योगभूमी म्हणतात भारतभूमीला. योग म्हणजे जोडणं, युंजती, आणि भोग म्हणजे भुलणं. भोगी माणसं जीव भुलतात, योगी लोक सरळ मार्गाने जातात. परमात्म्याच्या दिशेने निघाला तो योगी आहे. प्रपंचामध्ये आसक्त झाला तो भोगी आहे. ही भारतभूमी योगभूमी आहे. इथे संस्काराला महत्व आहे भारतामध्ये. पशु पक्षासारखं जीवन नाही. आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिः नराणां ज्ञानाहिमेको अधिको विशेषो ज्ञानेन हीनः पशुभिः समानाः. भूक लागली, खायची अक्कल पशुपक्ष्यांना नाही आहे. निद्रा, थकवा आला झोपायचं, पशुपक्ष्यांनाही कळत. आहार निद्रा भय, एखादं संकट यायला लागलं तर त्याची भीती निर्माण होणं हे पशुपक्ष्यांना नाही आहे. कोणी दगड उचलला पाखरं पळून जातात. भयमैथुनंच, जवानी आल्यानंतर नरमादीमधलं आकर्षण हे पशुपक्ष्यांमध्ये होत आहे.
माणूस त्याच्याकरता नाहीये. ज्ञानाही मेको अधिको विशेषो, शरीराचे धर्म मर्यादित ठेवून सुखे करावा संसार परी न संडावे दोन्ही वार. संसारही सुखाने करावा. संतांनी संसाराचा कुठेच विरोध केला नाही. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाईन, म्हणजे पुण्य संपादन करेल, पुण्य मिळवेल. क्षेम मी देईन पांडुरंगा. आणि ज्या देवाने मला या पृथ्वी तलावरती जन्माला घातलंय मानवी देहामध्ये, त्या देवाला मी सांगणार, ज्याच्याकरता मला तुम्ही देवा देह दिला होता, ते माझं कार्य मला पूर्ण झालंय, साधलंय. हिला योगभूमी म्हणतात. भारतभूमीचा अनेक पद्धतीने महिमा वर्णन केला, परंतु हा महिमा देवीच्या संबंधाने असल्यामुळे जसा गंगा आपल्या जंबू नदीचा महिमा वर्णन केला, तसाच गंगा नदीचाही महिमा वर्णन करतात. गंगा नदीची खूप विशेषता आहे मोठी. गंगा नदीच्या बाबतीमध्ये असं म्हटलेलं आहे, गंगा नदीमध्ये एकदा स्नान केलं की संपूर्ण पापाचा नाश होतो. नुसतं दर्शन केलं तरीही पापाचा नाश होतो, आणि तुझं तिचं नुसतं नाम जरी घेतलं तरीही पापाचा नाश होतो. म्हणून स्नान करताना असं सांगितलंय आमच्या वैदिक संस्कृतीमध्ये, गंगेचं नाव घ्यायचं आंघोळीच्या वेळेला. आपलं गाव सोडून आपण काही गंगेमध्ये जाऊ शकत नाही रोज, परंतु ऋषीमुनी लोकांनी, संत महात्म्यांनी ही व्यवस्था करून दिलेली आहे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. पापोहं पाप कर्माहं पापात्मा पाप संभवा. भावसुधा पुस्तकामध्ये हे सगळे श्लोक मी दिलेले आहेत. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती. कलियुगामध्ये स्मारकत्व आहे, नामाला स्मारकत्व आहे. ज्याचं नाव घेतलं जातं नाम घेणाऱ्याचे आणि त्याला नामी म्हणतात. म्हणजे देवाचं नाव घेतलं की आपला संबंध देवाशी जुळतो. गंगेचं नाव घेतलं की आपला संबंध गंगेशी जोडला जातो. म्हणून गंगेचं नामस्मरण करावं म्हटलंय. वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
त्याचे दोष जाती भंगा,
त्याचे दोष जाती भंगा,
वाचे
म्हणता जाती भंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता वाचे म्हणता गंगा गंगा.
कलियुगामध्ये नामाला स्मारकत्व आहे. कलियुग केवल नाम आधारा, सुमीर सुमीर भव उतरनु पारा.
श्री राम जय राम जय जय राम.
कलियुग केवल नाम आधारा, सुमीर सुमीर भव उतरनु पारा.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम
श्री राम जय राम जय जय राम.
कलियुग केवल नाम आधारा. कृतयुगामध्ये खूप मोठी साधना करावी लागत असत, तेव्हा पुण्याई मिळायची. लाखो वर्षाचं आयुष्य होतं. त्रेतामध्ये दहा हजार वर आलं, द्वापारामध्ये हजार वर्षावर आलं, कलियुगामध्ये केवळ शंभर वर्षावर आलं. आयुष्य कितीही मोठं असो की छोटं असो, परंतु या आयुष्यामध्ये आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. काय मिळवायचं आहे, कोणतं धन? सच्चिदानंद पदवी घेणे. मी मरका कुचका शरीर नाहीये, देह नाहीये, मी माणूस, स्त्री, पुरुष, जनावर वगैरे नाहीये. सच्चिदानंद पदवी घेणे, मी सच्चिद आनंद स्वरूप आहे. या बोधापर्यंत पोहोचायचं. नामस्मरण करा, परमात्मा स्वतः आपल्याला ते ज्ञान करून देईल. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु. मला असं वाटतं शक्य असेल तर नामस्मरणाची सवय लावावी, कारण संसारी जीवाला दुसरं काही साधणं शक्य नाही. असोनी संसारी जिव्हे वेग करी. ज्या भगवान परमात्म्याने, श्रीकृष्ण परमात्म्याने ज्ञानराज माऊलींचा अवतार घेतला आणि सोळा वर्षामध्ये ज्ञानेश्वरी लिहून ठेवली, जगाला दिलेला संदेश आहे. स्वयं भगवान परमात्म्याचा संत अवतारामधून दिलेला संदेश आहे. असोनी संसारी जिव्हे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. नामस्मरणाची सवय लावताना सुरुवातीला कसं आहे, आपल्या ज्या सवयी लागलेल्या असतात त्या जात नाहीत. शरीराला वळण नाही, इंद्रियांना वळण नाहीये. माळ घ्यायची हातामध्ये, इथे जपमाळा आहेत, जपायची माळ घ्यायची. जे नाम आपल्याला सोपं वाटत असेल ते. मी इथे आपल्याला गायत्री मंत्र सुद्धा दिलाय. गायत्री मंत्र जी मंडळी जपत असतील आधीपासून, बदलायचं नाही नाम. ही आमच्या भागवत धर्माची विशेषता आहे. कोणत्याही मार्गाने जा, त्याच गावाला पोहोचायचं आहे.
कोणत्याही मार्गाने जा, तर पंढरपूरला जायचं आहे किंवा आपल्या बेर्डीपारला यायचं आहे. बेर्डीपारला येण्याकरता काय एकच रस्ता आहे का? इकडून आलं मेंढ्यावरून तर या रस्त्यानं, खुर्शीपारवरून आलं त्या रस्त्याने, भजेपारवरून आलं त्या रस्त्याने, आलेजरीवरून आलं त्या रस्त्याने, सुकडीवरून आलं या रस्त्याने, रावणघाट्यावरून. अरे एवढंच आमचं गाव आहे तर ह्याला दहा दहा रस्ते आहेत आणि ते इथेच पोहोचतात. कसं जपावं चिंतन सांगत असताना मी आपल्या जे नाम प्रिय वाटत असेल पण नाम जपा. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर भव उतर हो पारा. कलियुगामध्ये दुसरी कोणतीही साधना सफल नाहीये, केवल नाम साधना. भगवद्गीतेमध्येही भगवान बोलले, यज्ञानाम जपयज्ञोस्मी स्थावराणाम हिमालयः. हिमालयात जाऊन आजच्या काळात देव भेटल ही गोष्ट सोडून द्या. तिथे सगळे भोगी लोक जाऊन बसलेले आहेत. हिमालय आपण ज्या जागेला बसलो आहोत त्यालाच हिमालय बनवायचं. आलय म्हणजे आच्छादन, हिम म्हणजे बर्फ, म्हणजे थंडी, म्हणजे भक्ती. त्या भक्ती प्रेमाचं, भक्तिभावाचं आच्छादन आपल्या भोवती निर्माण करायचं. जागेवरच बसायचं, ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तुम्ही एक वर्षभरी साधना करून पहा काय बदल होतोय पहा. काल आम्ही जी चर्चा केली की इथे भगवान परमात्म्याचं हे नामस्मरण चालतंय, कथा चालते, त्याचा परिणाम आज या भूगर्भामध्ये जलाचा साठा निर्माण झाला. या भूगर्भामध्ये जलाचा साठा निर्माण झाला, तसं आपल्या देहामध्येही अमृताचा साठा निर्माण व्हावा. आहे इथे अमृत, त्या अमृताला फक्त प्रगट करायचं आहे.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मन माझे केशवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा, का अमृताहुनी कोळ, अमृताहुनी कोळ, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी कोळ, अमृताहुनी कोळ, नाम तुझे देवा, नाम तुझे
देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामना घे, कामना घे,
अमृताहुनी कोळ, अमृताहुनी कोळ, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी कोळ, अमृताहुनी कोळ, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
संत नामदेव महाराजांचा अभंग आहे हा. ज्यांनी नामालाच देव मानलं होतं, दुसरं त्यांनी काहीच केलं नाही. नाम हेच देव ज्यांचं आहे ते नामदेव. सतत नामस्मरण करायचे. आजही भारतभूमीमध्ये आमच्या पंढरीमध्ये अशी काही महात्म्य आहे. रामकृष्ण हरी नामाचा एक लाखभर जप रोज केल्याशिवाय झोपत नाही. भारतामध्ये रामभद्राचार्यजी महाराज परवाला नरेंद्र मोदीशी संवाद करत असताना बोलले. नरेंद्र मोदी बोलले त्यांना, तुम्ही त्यांचे आशीर्वाद घ्यायला जातात, शरीर प्रकृती खूप मोठी आहे, आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्या एवढंच म्हणले. ते म्हणले मेरे को प्रकृति से क्या लेना देना है, मैं हर दिन तीन लाख राम नाम का जाप करता हूं, मुझे समय कहाँ है, ग्रंथ भी लिखना है, कथा भी करनी है, आपके जैसा कोई साधक आए उससे बात भी करनी है, साधकों का समाधान भी करना है, शिष्यों को कुछ सिखाना भी है, और जाप मुझे तीन लाख राम नाम का जाप हर दिन करना पड़ता है. बाकीचा भाग सोडून द्या. परंतु ज्यांनी जाप केला, नामामध्ये बहुत ताकद आहे, कारण नाम आणि नामी दोन नाही आहेत. तुका म्हणे नाम परब्रह्म हे निजधाम. परमात्माच नाम स्वरूपामध्ये आणि नामच परमात्म्याच्या स्वरूपामध्ये आहे. हा आशीर्वाद कलियुगाला दिलेला आहे परमात्म्याने.
काही समजत नसेल नामस्मरण करा, कोणतंही. आपल्याला गायत्री मंत्राची दीक्षा आहे किंवा गायत्री मंत्र आवडतोय, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. देवीचा मंत्र आवडतोय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, नवार्ण मंत्र, ज्याला बत्तीस अक्षराचा एक मंत्र आहे. श्रीराम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरिराम इस्कॉन मिशन, इस्कॉनवाल्यांची मोठी संस्था आहे, गौरांग महाप्रभूंची. जगभर प्रचार केलाय. तुम्ही टीव्हीला वगैरे त्यांचे कार्यक्रम पहा, सगळं जग लट्टू करून सोडलंय त्यांनी आज. आणि त्या नामस्मरणाचा प्रभाव एवढा, गौरांग महाप्रभू जेव्हा नामस्मरण करायचे तेव्हा सर्प वाघ.